प्रिसिजनच्या सामाजिक कार्याचा गौरव, दोन राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मान.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Precision Camshaft लिमिटेडच्या सामाजिक बांधिलकीचा आज पुन्हा एकदा गौरव झालाय. मुंबईतील मोतीलाल ओसवाल टॉवर इथं पार पडलेल्या Rotary National C S R award सोहळ्यात प्रिसिजनच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून राबवण्यात आलेल्या दोन प्रकल्पांना राष्ट्रीय पातळीवर सन्मानित करण्यात आलंय. प्रिसिजननं ज्ञानप्रबोधिनीच्या एका अनोख्या प्रकल्पाला आपला सीएसआर निधी उपलब्ध करून दिला. ज्ञानप्रबोधिनीनं मुक्ती प्रकल्पाच्या माध्यमातून विडी कामगार महिलांना पर्यायी रोजगार उपलब्ध करून दिला. तंबाखूच्या दुष्परिणामांपासून त्यांचं आरोग्य आणि जीवनमान उंचवण्यासाठी या महिलांना शिवणकलेचं प्रशिक्षण देऊन त्यांना शिलाईचं काम उपलब्ध करून दिलं. आजवर साठहून अधिक महिला विडी वळण्याच्या कामापासून मुक्त होऊन नवा आरोग्यपूर्ण आणि कौशल्यपूर्ण व्यवसाय करतायत. या उपक्रमाला प्रिसिजनच्या सीएसआर निधीच्या माध्यमातून मोलाचा हातभार लागलाय. दुसरा पुरस्कार कम्युनिटी अँड इकॉनॉमिक डेव्हलपमेंट या क्षेत्रातील केलेल्या एकंदर योगदानाबद्दल देण्यात आलाय. या भव्य दिव्य अशा पुरस्कार प्रदान सोहळ्यात सुप्रसिद्ध गुंतवणूक तज्ज्ञ मोतीलाल ओसवाल, अभिनेते आणि समाजसेवक सोनू सूद तसंच रोटरीचे मनीष मोटवानी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. precision कंपनीच्या वतीनं जनसंपर्क अधिकारी madhavdeshpande यांनी हे पुरस्कार स्वीकारले.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.